नमस्कार, चारूच कुकिंगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आज बनवत आहे palak chi bhaji. तर ती मी कशी बनवते ती आज आपण पाहूया. तर चला.
तर इथे मी palak chi bhaji 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. तर भाजीला मी अशी कट करून घेत आहे. तर भाजीला आपल्याला असं बारीकच कट करून घ्यायचं आहे. पाहू शकता मी अशी भाजी कट करत आहे. पालक ही भाजी आपल्याला सहसा कुणाला आवडत नाही. पालकचं नाव काढलं तरी असं नको वाटते, पण ही भाजी ना तुम्ही अशी एकदा नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला ही भाजी अशी आवडेल. खूप छान लागते ही भाजी, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. तर तुम्ही पाहू शकता आपली भाजी कट करून झालेली आहे. तर मी ही भाजी सर्व अशी कट करून घेते. तर त्यानंतर मी ही चण्याची डाळ घेतलेली आहे. तर ती मी अर्धा पेला घेतलेली आहे आणि शेंगदाणे घेतलेले आहे. तर माझ्याकडे छोटा पेला होता तर त्याप्रमाणे मी घेतलेला आहे. त्यानंतर हे 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची चण्याची डाळ आणि शेंगदाणे. त्यानंतर त्याच्यामध्ये जी पालक चिरलेली आहे ती टाकायची आपण. तर मी palak chi bhaji आता त्याच्यात टाकत आहे डब्यामध्ये. त्यानंतर थोडंसंच पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही, कारण पालकला तसंही पाणी सुटतं, त्याच्यामुळे पाणी थोडंसं कमीच टाकायचं. आणि त्यानंतर मी ही भाजी कुकरला लावत आहे, जेणेकरून जी आपण चण्याची डाळ टाकलेली आहे तर ती शिजण्यासाठी आपल्याला ती भाजी कुकरलाच लावावी लागणार आहे. तर त्यासाठी मी वाटण घेतलेलं आहे शेंगदाणे, हिरवी मिरची आणि लसूण. तर हिरवी मिरची तुम्ही आवडीनुसार तिखट तुम्हाला जसं हवं तसं कमी जास्त घेऊ शकता. तर त्यानंतर मी हे असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. हे मी असं बारीकच वाटून घेतलेले आहे. त्यानंतर आपण इकडे पाहूया आपली भाजी तयार झालेली आहे की नाही. तर आता मी कुकरमध्ये पाहत आहे की आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता आपली चण्याची डाळसुद्धा एकदम छान शिजलेली आहे. पूर्ण चण्याची डाळ पूर्ण चांगली शिजून द्यायची. तर आता इकडे मी कढईमध्ये तेल घेतलेले आहे. तर त्यामध्ये टाकायची जिरी. जिरी थोडीशी फुलली त्यामध्ये टाकायचा लसूण. मी लसूण थोडासा असा टेचून घेतलेला आहे पकडीने. तुम्ही पकडीने नाही तर थोडंसं तुमच्याकडं खलबत्ता असेल तर त्याने थोडासा चेचून घ्या. तर तो टाकलेला आहे. त्यानंतर टाकायचा हिंग. हिंग टाकायचं, थोडंसं परतायचं. हे थोडंसं परतलं की त्यामध्ये टाकायची हळद. नंतर जे आपण वाटण तयार केलेले आहे तर ते टाकायचं. हे पाहू शकता. आता नंतर याला छान परतून घ्यायचं.
आता आपलं वाटण मी आता परतून घेत आहे, हे पाहू शकता. नंतर चवीनुसार मीठ टाकायचं आणि परत वाटण छान परतून घ्यायचं. परतून घेतल्यामुळे भाजीला चव एकदम छान येते. तर नंतर ही आपली भाजी टाकायची. आपल्या भाजीला कलर किती अप्रतिम आलेला आहे, तर तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीचा कलर किती छान आलेला आहे. तुम्ही ही भाजी एकदा नक्की ट्राय करून पहा, खूप चवीला लागते. तर आपली इकडे भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीचा रंग किती अप्रतिम आलेला आहे. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. खूप खूप धन्यवाद.